हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर तुम्ही ही कटिंग कोणत्याही साईजसाठी करू शकता, तुमची कोणती पण साईज असेल तर प्रिन्स कट ब्लाऊज आपल्याला कसा कटिंग करायचा ते आपण आज बघणार आहोत. हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हीही तुमचा ब्लाऊज हा एकदम सोप्या पद्धतीने कटिंग करू शकता. सर्वात पहिला आपण तर पेपर कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्ही हा पेपर कटिंग ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करायचा आहे. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओमध्ये काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा, आपण तुम्हाला त्याच्यावरती रिप्लाय दिला जाईल. तर इथं पहा, आता मी एक कार्डशीट पेपर घेतला, एकदम सिंपल प्लेन घेतलाय, याच्यामध्ये काही फोल्ड वगैरे घेतलं नाहीये, उंचीनुसार कट करून घेतलेला आहे. हे बघा, तर इथं मी याची उंची जी आहे ती 13.5 इंच प्लस 1 इंच घेतलेला आहे, म्हणजे 14.5 इंच उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता टाकायचं आहे शोल्डर. तर घडी जर म्हणायचं झालं तर ही घडी मी 36 साईजनुसार घेतलेली आहे. इथं तुमची घडी किती पण असेल त्याच्यानुसार तुम्ही टाकून घ्यायची आहे. तर इथं 9 इंच आहे छाती, तर मग 36 छाती आहे तर 36 छातीचा चौथा भाग येतो 9 इंच, 9 इंचामध्ये 2 इंच प्लस करून घेतलेत म्हणजेच 11 इंच. अशा पद्धतीने हे घडीनुसार हा पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला इथं टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर मी इथं शोल्डर जे आहे ना ते किती ठेवणार आहे तर पाहू शकता, मी 2.25 इंच गळा रुंदी ओपन ठेवतीये आणि गळा रुंदी ओपन ठेवल्यानंतर शोल्डर मला ठेवायचा आहे जसं की 2.5 इंच आणि प्लस मी त्याच्यामध्ये घेणार आहे अर्धा इंच बाही जोडण्यासाठी. तर माझं संपूर्ण शोल्डर झालं तर हे 5.25 इंचाचं झालं. इथं तुम्ही तुमचं शोल्डर कमी जास्त करून घेऊ शकता, आवडीनुसार घेऊ शकता. मुंडा उंची जी आहे ती मी इथं घेते 5.75 इंच. तुम्ही ही कोणती पण साईज असेल 5.75 इंच मुंडा उंची जी आहे ती घेऊ शकता. मी इथं 5.25 इंचाचं एक मार्किंग करून घेते. आता आपण इथं याची लाईन मारून घेऊ यानुसार. आणि घडी तर आपण अगोदरच टाकून घेतलेली आहे, तुम्ही तुमची घडी जी आहे छातीनुसार टाकून घ्यायची आहे. इथं कमरही तुम्ही मोजून घेऊ शकता. याच्यानंतर आपल्याला पुढचं जो आहे इथं गळा रुंदी आहे, इथून आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. पण त्याच्या सर्वात पहिला आपण मोंढ्याचा आकार काढून घेऊ. तर 1.5 इंच मोंढ्याचा आकार काढून घ्यायचा आहे बॅक साईडचा. तर या पद्धतीने आपण इथं मोंढ्याचा शेप देऊन घेऊ. बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने आपला बॅक साईडचा मोंढ्याचा आकार झालेला आहे. तर आपण ही जी गळा रुंदी घेतली इथून आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे, सॉरी आपल्याला याच्यावरती मागचा गळा टाकायचा आहे, कारण की आपण फ्रंट पार्ट जो आहे तो दुसऱ्या पेपरवरती कटिंग करणार आहे. तर याच्यावरती आपल्याला गळा काढायचा आहे, जो काय आपल्याला बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे. तर इथं मी गळा घेतेय बघा 10 इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. इथली गळा रुंदी जी आहे खालच्या साईडला ती 2.5 इंच घ्यायची आहे. जर तुम्हाला मोठा टीप गळा घ्यायचा असेल तर तुम्ही अगदी 2.75 इंच 3 इंचाचा गळा घेऊ शकता. खालच्या साईडला वरती तुमचं जेवढा आहे गळा तेवढा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही आवडीनुसार गळा या पद्धतीने काढून घेऊ शकता. जसं मी आता मटक्या आकाराचा शेप दिलेला आहे तर तुम्ही चौकोनी, गोल, पंचकोनी जो काय डिझाईन घ्यायचं ते डिझाईन घेऊ शकता. इथं बऱ्याच मैत्रिणींचं शोल्डर उतरतं, जर डीप गळा घेतला तर शोल्डर उतरतं. तर इथं काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच किंवा पाव इंच घेतलं तरीही चालेल. आणि या पद्धतीने गळ्यावरचा भाग ह्या साईडला जिथे आपलं शोल्डर जॉईंट असतं इथे आपल्याला हे असं डाऊन करून घ्यायचं आहे, आपल्याला गळ्यावरती डाऊन करून घ्यायचं आहे या पद्धतीने. मग याने काय होईल, तुमचं शोल्डर बिल्डर अजिबात उतरणार नाही. आता हा झाला आपला बॅक साईड पार्ट. आता हा आपण कटिंग करून घेऊ आणि त्याच्यानंतर फ्रंट पार्ट कटिंग करू. तर फ्रंट पार्टसाठी मी दुसरा पेपर घेतलाय, तर तो दुसरा पेपर मी इथं ठेवते आता. हे बघा, तर हे डाऊन केलेले शोल्डर या पद्धतीने आणि हे बघा या पद्धतीने आपल्याला गळाही कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तर आपला हा एकदम छान असा बॅक साईड पार्ट तयार झालाय, पाहू शकता तुम्ही. तर हा आपला बॅक साईड पार्ट. आता आपण फ्रंट पार्ट कट करू. याच्यावरच हा पेपर ठेवायचा आहे, हे बघा, आणि या पद्धतीने फ्रंट पार्ट कट करायचा आहे. तर फ्रंट पार्ट कटिंग करताना इकडं पाव इंच सोडून द्यायचं आहे आपल्याला कडेला. तर मी इथं थोडंसं पाव इंच म्हणजे अगदी 2 रेषा इतकं पाव इंच आपल्याला हुकलूक पट्टीसाठी ते वाढवायचं आहे. बघा या पद्धतीने सरळ लाईन मारून घेते मी. त्याच्यानंतर हा बॅक साईड पार्ट इथं या लाईनमध्ये आपण ठेवून घेऊ या पद्धतीने. जी गळा रुंदी आपण घेतली ती पण आपल्याला इथं व्यवस्थित हे करून घ्यायची आहे.
आता हा बॅक साईडचा मोंढ्याचा आकार घेतलाय, पण आपल्याला हा बॅक साईड मोंढ्याचा आकार जो आहे ना तो नाही, आपल्याला फ्रंट पार्टला दुसरा मोंढ्याचा आकार काढायचा आहे, कारण की फ्रंट पार्टचा खोल भाग असतो. आता हा बॅक साईडचा आपण साईडला ठेवून देऊ. आपण त्याचं फक्त आपल्याला तो पार्ट यूज करून फ्रंट पार्ट कट करायचा असतो. आता आपण हा जो मोंढ्याचा आकार घेतला हा आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा या पद्धतीने. सर्वात पहिलं तर आपण हा सेम लाईन या पद्धतीने करून घेऊ. हे बघा, तर इथून आपण अर्धा इंच डाऊन करून घेऊ. ओके, आता इथून आपण हा शेप देऊन घेऊ. हे बघा या पद्धतीने, कारण की तो बॅक साईडचा होता आणि हा आपला फ्रंट पार्टचा झाला. हा घ्यायचा नाही आपल्याला, हा घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. आता हा आपण घेतल्यानंतर काय करायचंय आपल्याला, जे आपण इथं गळा रुंदी घेतली इथून आपल्याला फ्रंट पार्ट कट करायचा आहे. तर फ्रंट पार्टचा गळा कट करायचा आहे. तर मग माझा पुढचा गळा इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जसं मी आता 7 इंच घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जो 7 इंच घेतला तिथं मी 2.5 इंच मोजून घेते. 2.5 इंच मी जिथून आपण पाव इंच घेतलं तिथून आपण पाव इंच 2.5 इंच मोजून घ्यायचे बघा या पद्धतीने. आता इथून आपण घेऊ बॉक्स काढून. बॉक्स काढल्यानंतर आवडीनुसार इथं प्रिन्सेस कटमध्ये तुम्ही गळा घेऊ शकता. तुम्हाला वाटलं गोल घ्यायचा गोल घ्या, पान घ्यायचा पान घ्या, पंचकोनी घ्या. प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये तुम्ही डिझाईनचा गळा घेऊ शकता. अगदी तुम्ही कॅनव्हासवरती पण गळा काढू शकता. आता बघा या पद्धतीने आपण पुढचा गळा घेतला. आता आपल्याला काय करायचंय, आपण इथून छातीचा 10वा भाग टाकून घ्यायचा आहे आपल्याला. जर 36 छाती आहे तर 36 छातीचा 10वा भाग येतो 3.6. तर 3.6 म्हणजेच बघा, जर तुमची किती पण छाती असेल ती तुम्ही लिहून घ्या, त्याच्यानंतर मध्ये एक पॉईंट द्या म्हणजे 3.6. तर तो 3.6 आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने बघा. त्याच्यानंतर वरच्या साईडला आपल्याला घ्यायचा आहे 3.5 इंच पॉईंट घ्यायचा. हा पण इथं 3.6 मोजून घेऊ आपण इथं बघा या पद्धतीने हा पॉईंट मोजून घेऊ. त्याच्यानंतर सरळ लाईन मारून घ्यायची खाली या पद्धतीने. हे करून घेतल्यानंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे 1.5 इंच. बघा या पद्धतीने 1.5 इंच पॉईंट घ्यायचा आहे. हा 1.5 इंचाचा पॉईंट आपल्याला इथून या पद्धतीने जॉईंट करायचा आहे. तर तुम्ही आकार पण देऊन घेऊ शकता बघा या पद्धतीने, आहे का, अशा पद्धतीने. आणि खालच्या साईडला तुम्हाला वाढवायचा आहे अर्धा अर्धा इंच.
आता इथे बघा, आपण ज्यावेळेस इथं हा पॉईंट घेतला याच्यावरती तुम्हाला नॉर्मल एक पॉईंट घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्ही 1 इंच घेऊ शकता किंवा अर्धा इंचही घेऊ शकता. जसं आपण 1 इंच अंतर घेऊ आणि सरळ लाईन इथे ओढून देऊ अशी अशी या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हा आपल्याला इथे आकार द्यायचा आहे प्रिन्स कटचा. बघा या पद्धतीने. या पद्धतीने आकार दिल्यानंतर काय करायचं, इथं पाव पाव इंच या पद्धतीने ही कपडा आपल्याला काढावा लागतो. तर हे सुद्धा इथं अगोदर कट करून घ्यायचं हे पेपरवरतीच या पद्धतीने. आता इथे आपण अर्धा अर्धा इंच वाढवून घेऊ खालच्या साईडला. हे बघा, अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचंय आपल्याला. इथं अर्धा अर्धा इंच वाढवायचं आणि जे आपण इथं 1.5 इंच घेतलं ते आपल्याला ह्या साईडला वाढवायचंय. बघा ह्या साईडला 1.5 इंच वाढवायचं आहे, जेणेकरून आपला कपडा हा कमी पडणार नाही. आणि हा जो आपण अर्धा इंच खाली वाढवलाय तो पॉईंट ह्या पॉईंटला इकडं जोडून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. आलं लक्षात? त्याच्यानंतर आता हा पॉईंट इथे असा जोडून घेतल्यानंतर इकडं हुक लूप पट्टीच्या साईडला जोडून घ्यायचा. या पद्धतीने आपले हे पॉईंट जोडून झालेले आहेत. आणि इकडेही थोडं पाव इंच वाढवायचं आहे आपल्याला. पाव इंच इकडे का वाढवायचं, तर आपण इथं कट करणार आहे इथला कपडा, म्हणजे इथलं पेपर आपण इथं कट करणार, तर आपल्याला कुठंही फिटिंगला प्रॉब्लेम नको, त्याच्यामुळे आपल्याला हे कट करायचं. आता हा इथं हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हे जोडून घेतलं आणि हा फ्रंट पार्ट आपला संपूर्ण तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे आपण इथं कट करून घेऊ. काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा, त्याच्यावरती व्हिडिओ बनवान, नाहीतर मग तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर दिलं जाईल. चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला अशी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणी ब्लाऊज शिकत असाल तर त्यांच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करा. तर हे मी आता इथं डाऊन करून घेतलेला भाग हा आपल्याला फ्रंट पार्टचा पण कट करायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपण हा संपूर्ण फ्रंट पार्ट कट केला. आता ही जे हे आहे आपल्याला हेही इथं कट करायचे. हे बघा या पद्धतीने आपण संपूर्ण हे प्रिन्स कटचं फ्रंट पार्ट कट करून घेतलेला आहे.
खूप सोप्या पद्धतीने आपलं हे कटिंग झालंय. तर मी तुम्हाला बाही कटिंग पण दाखवणार आहे. तर बाही कटिंग करताना आपल्याला हे बघा या पद्धतीने फोल्डेड पेपर घ्यायचा आहे. इथं फोल्ड आहे, इथं असा, कारण आपला ब्लाऊज कसा फोल्डच असतो, आपण जे काय अस्तर घेतो ब्लाऊज पीस घेतो तो आपला फोल्ड असतो. तर या पद्धतीनेच आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. जसं आता मी सर्वात पहिले बाहीची उंची घेते, जशी माझी बाही आहे 4 इंच. अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये 1च इंच मिळवायचा आणि जर साधा ब्लाऊज शिवत असाल तर त्याच्यामध्ये 2 इंच मिळवायचं. म्हणजे जर तुमची बाही 4 इंच असेल त्याच्यामध्ये प्लस 1 इंच मिळवायचा आणि बरोबर 5 इंच घ्यायचे. जर तुमची बाही 3 इंच असेल आणि अस्तरचं ब्लाऊज शिवायचं आहे तर तुम्ही इथं 4 घ्यायचं. याचमध्ये तुम्हाला जर 4ची बाही घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला साधा ब्लाऊज शिवायचा आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये घ्यायचं 2 इंच, म्हणजेच तुमची बाही येईल 6 इंच. या पद्धतीने तुम्हाला बाहीचं माप टाकायचं आहे. जसं मी आता 4 इंच बाही घेतली अस्तरच्या ब्लाऊजसाठी तर हा शिवल्यानंतर 3च इंच बाही तयार होईल. तसं तुम्ही ही बाही थोडीशी कमी जास्त करून त्याच्यावरती ठेवू शकता, काही अडचण नाही. एक बाही तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला वापरू पण शकता, पण प्रत्येकाचा जो मोंढा असतो तो वेगळा असतो, त्यामुळे बाही ही प्रत्येक ब्लाऊजसाठी तुम्ही वेगळी काढली तरी अतिशय चांगली आहे, जेणेकरून ती बाही तुमची परफेक्ट बसल्या जाते. त्याच्यानंतर आपल्याला आता घ्यायचा आहे दंडघेर. तर इथं सर्वात पहिले मी 4 इंचाचं बाहीचं बॉक्स काढून घेते आणि कॅप हाईटही टाकून घेते. आता ह्या बाहीची कॅप हाईट काढायची आपल्याला, तर मी ती कॅप हाईट जी आहे ना ती 2.5 इंचावर घेते. त्याचबरोबर मुंडा घेर पण मला काढायचा आहे. तर ब्लाऊज असेल मापाचा तर ब्लाऊजवरून इथं मुंडा घेर टाका आणि ब्लाऊज नसेल, आता मी पेपरवरून कशी काढते बघा, तर 2 इंच हे आपलं शिलाई मार्जिन आहे, तर हे आपण इथं सोडून द्यायचंय. हे बघा या पद्धतीने 2 इंच हे सोडून द्यायचं आणि इथून शिलाई मार्जिन जे आहे आपलं अर्धा इंचाचं शोल्डरचं ते सोडून द्यायचं. आता इथून आपल्याला ही बाहीचा मोंढा या पद्धतीने राऊंडमध्ये मोजायचा आहे, तर तो किती भरतो तो चेक करायचा. तर हा भरतोय बघा, पुन्हा एकदा मोजते मी, तर हा भरतोय 8 इंच, बरोबर. मग आता हा 8 इंचाचा मोंढा घेर कसा टाकायचा आपल्याला कॅप हाईटवर ते पाहू. तर इथं आपल्याला टेप धरायचा आहे तिरका, तर हे बघा या पद्धतीने 8 इंच आपण या पद्धतीने टाकून घ्यायचंय. हे बघा इथून धरायचा आहे टेप आपला, जो काही 0 पॉईंट आहे इथं तो त्याच्यावरून धरायचं आणि 8 इंच हा झाली आपली कॅप हाईट, बरोबर. मग आता इथे दंडघेर जो काय असेल तो टाकायचा. आपला हाताचा दंडघेर काय असेल तो ब्लाऊजवरून मोजून टाकायचा किंवा अंगावर माप घेतलेलं असेल तर त्याच्यानुसार टाकायचा. जसं मी आता माझा मुंडाघेर घेते 6.5 इंच. हे बघा, आता याच्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला 2 इंच. या मुंडा घेर घेतला, याच्या पुढं पण शिलाई मार्जिन 2 इंच आणि हे पॉईंट घ्यायचे आहेत आपल्याला जोडून. बऱ्याच मैत्रिणींची कमेंट असती, ताई बाही समजत नाही. जर तुम्ही ही प्रॅक्टिस करत राहिलात तर तुम्हाला सुद्धा बाही एकदम बरोबर जमून जाईल. आणि या पद्धतीने हा द्यायचा आहे आकार. हा जो आपण मुंडा घेर घेतला तिथपर्यंत ही बाही अशी जॉईंट करून द्यायचं आहे आपल्याला घेर घेऊन छान असा आकारात. आणि आतमध्ये 0.25 इंच अंतर इतकं सोडायचं आणि या पद्धतीने हा घ्यायचा आहे आपल्याला शेप देऊन. आतला एक खोल भाग काढायचा आणि एक बाहेरचा भाग काढायचा. तर ही झाली आपली बाही. हिला मी कटिंग करते. शिवल्यानंतर ही बाही 3 इंचाची तयार होईल. तुमची बाही जी काय असेल सांगितलंय मी, साधा ब्लाऊज शिवायचा असेल तर 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि अस्तरचा शिवायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त 1 इंच घ्यायचं आहे. ओके, आता ही आपण आतला खोल भाग पण कट करून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने आपण बघितलं, बाही पण बघितली किती सोपी पद्धत आहे आणि त्याचबरोबर फ्रंट पार्ट पण बघितला किती सोपा आहे म्हणून. तर या पद्धतीने आपण प्रिन्स कट ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग बघितलं. बाही मी तुम्हाला जोडून दाखवते, आपली बाही परफेक्ट बसती का म्हणून. बघा शोल्डर जिथपर्यंत आपण हे पॉईंट मोजला तिथपर्यंत ही बाही तुम्ही चेक करून बघू शकता. तर जिथपर्यंत आपला मुंढा आलेला आहे तिथपर्यंत ही बाही येते आणि पुढेही आपलं शिलाई मार्जिंग असतं. तर ही बाहीसुद्धा परफेक्ट लागल्या जाईल. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण ब्लाऊज कट केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. लाईक केल्याशिवाय व्हिडिओ पुढे घेऊ नका. व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ तुम्ही माझा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.